हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार तसेच ICU, echocardiography, stress test, ECG, X-ray, ventilator, central oxygen, 2D echo, digital X-ray, CT scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
Jat तालुक्यात म्हैसाळ योजनेचे आवर्तन वाढवा, जत तालुका भाजपाचे अध्यक्ष प्रमोद सावंत यांनी केली मागणी. जतकरांना येणाऱ्या काळात दुष्काळाच्या झळा अधिक तीव्रतेने जाणवणार आहेत, तेव्हा सध्या तालुक्यात रब्बी हंगामात म्हैसाळचे आवर्तन सुरू आहे. ते आवर्तन बंद न करता वाढवावे अशी मागणी भाजपचे तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत यांनी केले. प्रमोद सावंत यांनी म्हैसाळचे कार्यकारी अभियंता सचिन पवार यांची सांगलीत भेट घेतली. यावेळी सचिन पवार यांना शासनाचा उत्कृष्ट अभियंता पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच माडग्याळमध्ये प्रथम पाणी सोडल्याचा पुढाकार घेतल्याने अध्यक्ष प्रमोद सावंत यांनी त्यांचा सर्व कार्यकर्त्याच्या समेत सत्कार केला. यावेळी बिळूरचे नेते उपसरपंच बसगोंडा जाबगोंड, बसवराज धोरमाळ यांच्यासह अनेक पदाधिकारी त्यांच्यासमेत उपस्थित होते. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असून गेल्या वर्षभरात पावसाने या तालुक्यात मोठ्या प्रमाणात दडी मारल्याने या तालुक्यातील खरीप व रब्बीचा हंगाम पूर्णपणे वाया गेला आहे. त्यामुळे शेतकरी हा मेटाकुटीला आला आहे. त्यामुळे म्हैसाळचे आवर्तन सध्या सुरू आहे, मात्र ते आवर्तन बंद न करता कायमस्वरूपी सुरू करण्यात यावे. तालुक्यातील बंदिस्त पाईपलाईनची कामे पूर्ण करावीत, सर्व तलाव भरावेत अशी मागणी प्रमोद सावंत यांनी केली. यावेळी बोलताना सचिन पवार यांनी दुष्काळी जतला अधिकाधिक दिवस आवर्तन व विसर्ग देण्याचा प्रयत्न आम्ही करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी बिळूरचे उपसरपंच बसगोंडा जाबगोंड यांनीही बिळूर परिसरामध्ये जास्तीत जास्त पाणी सोडून सर्व तलाव या परिसरातले भरून काढावेत अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.